जय माता दी. मी राजश्री. आपण बघू शकता मी हळदीने माखली आहे. खर तर आताच खंडेरायाच्या लग्नाची हळद उधळली गेलेली आहे आणि अजिंठा मित्रमंडळ जे आहे तिथे हा जिवंत देखावा आम्ही बघितला आणि आता मातेचं दर्शन घेत आहोत. आणि ह्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी थोडस हितगुज करूया की त्यांना जिवंत देखावा करावा असं कसं वाटलं. जय माता दी सर.
जय माता.
सुंदर असा मल्हार जे आहेत आपले खंडेराय त्यांच्या लग्नाची हळद उधळली गेली, तर हा जिवंत देखावा खरंच खूप सुरेख होता आणि अक्षरशः अंगावर काटे आले काही प्रसंगी. तर हा जिवंत देखावा करावा असं आपल्याला कसं सुचलं?
यंदा मंडळाचं चव्वेचाळीसावं वर्ष आहे, तर <clears throat> सगळ्या सर्व कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार जसे गणपतीला उत्सव करतात तसं एक उत्सव नवरात्रीच्या हिशोबाने आपल्या मंडळाच्या हिशोबाने एक देखावा सादर करावा हे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं.
आपलं नाव
अंकुश दिड्डी.
आणि आपल्या मंडळाला चौवेचाळीस वर्ष झाले.
चव्वेचाळीस वर्ष.
मग दरवर्षी आपण कसं सेलिब्रेट करत असतात नवरात्र उत्सव?
दरवर्षी आम्ही सर्व कार्यकर्ते कुठेही वर्गणी न करता सर्व कार्यकर्त्यांच्या खिशातनं आम्ही स्वय स्वइच्छेने खर्च करून हा देखावा सादर करतो.
अरे वा, खूप छान. म्हणजे आपण वर्गणी स्वतःहून कुणाला मागत नाही?
नाही मागत.
स्वतःहून. नवरात्र उत्सव आहे, ज्याला वाटतंय ते येऊन आप मग आणि म्हणजे दहा दिवसातला आजच हा देखावा होता.
आज जिवंत देखावा आजच केला होता. आम्ही रोज नऊ दिवस भजनं, बाकी सामाजिक कार्यक्रम ह्या उपर उपक्रम चालूच असतात आमचे.
आणि खरं तर म्हणजे आमचं आम्ही लकी ठरलो की आम्ही हा देखावा आज पाहिला, खरंच खूप सुंदर होता आणि त्यांनी आज एकच दिवस साजरा केलेला होता. आम्ही वर्षभर आपण काही उपक्रम राबवत असतात का?
आम्ही फक्त नवरात्र हा उप कार्यक्रम आहे, दरवर्षी आम्ही नवरात्र साजरा करतो.
गणपती वगैरे नाही का?
गणपती आम्ही छोटेखानी आमच्या मंदिरात साजरा करतो.
खूप छान, खूप छान. म्हणजे आपली खरं तरी परंपरा टिकली जाते हे महत्वाचं आहे, कारण हा उत्सव कुठेतरी पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण खूप महत्वाची शिडी आहात. कारण हे पिढ्यानपिढ्या जे संस्कार आहेत ते दिले जात असतात, कारण सगळे आबालवृद्ध यात सहभागी होत असतात. आणि इथे सगळे आम्ही बघत आहोत की मातेच्या चरणी येऊन प्रत्येक जण नतमस्तक होतोय, आशीर्वाद घेतोय, प्रसादाचा लाभ घेतोय. खरंच खूप सुंदर आहे. आणि शेवटच्या दिवशी काही आयोजन आहे का आपलं?
शेवटच्या दिवशी म्हणजे आम्ही कोजागिरीला भंडारा हा उपक्रम साजरा करतो. त्या दिवशी साधारण दोन एक हजार माणसं आपल्याकडे भंडारा घ्यायला येतात. आणि आमचे उत्सव प्रमुख सागर आडेप <clears throat> आणि हा जो वनराईचा देखावा सादर केला, हे नवदुर्गेच्या स्त्री शक्ती समान प्रत्येक स्त्रीला एक आपण आदर देऊ ही आमच्या मंडळाची अपेक्षा म्हणून आम्ही हा सादर करतो.
हा हा खरं तर हे खूप महत्वाचं आहे. आपण फक्त मातेला दहा दिवस पूजून फायदा नाहीये, तर आपल्या घरात जी जिवंत लक्ष्मी आहे जी अगदी नऊ हातांनी घरात काम करत असते, सगळी जबाबदारी सांभाळत असते, त्यांचाही मान सन्मान झालाच पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ह्या जिवंत देखाव्याबद्दल एका वाक्यात काय सांगणार?
जिवंत देखावा हा <clears throat> Malhari Martand यांचा विवाह सोहळा आपण साजरा केला आहे. म्हणजे एक आपला समाज एकसंध राहावा, आपल्या धर्माबद्दल समाजाला माहिती मिळावी, याकरता आपल्या हिंदू धर्माचं एक प्रतीक म्हणून आपण हे सा-, देखावा साजरा केला.
खूप छान आहे. खरं तर जवळच आपली जेजुरी आहे आणि त्याच्यामुळे तिथंच हा सोहळा चालतोय की काय एवढं खरं आम्हाला वाटलं, एवढं रिअलिस्टिक हा देखावा झालाय आणि आपण असं म्हणू शकतो की हा देखावा खऱ्या अर्थाने यशस्वी झालाय.
जवळ आहे, यशस्वी झाला.
कारण प्रत्येका प्रत्येकाच्या चेहऱ्यावर खरोखर आपण तो विवाह सोहळा सोहळ्यात उपस्थित होतो असा आनंद दिसत होता आणि खरंच खरंच यातच या मंडळाचं यश आहे असं म्हणायला हरकत नाही. जय माता दी.
जय माता, जय माता दी.